महाराष्ट्रात महायुतीचंच सरकार येणार, फडणवीसांना विश्वास, म्हणाले मतदानाची टक्केवारी वाढते तेव्हा भाजप आणि मित्रपक्षाला फायदा होतो. महाराष्ट्रात मतदानाची टक्केवारी वाढली आहे. आजवरचा अनुभव आहे की जेव्हा जेव्हा मतदानाची टक्केवारी वाढते तेव्हा भाजप आणि मित्रपक्षाला त्याचा फायदा होतो, असं वक्तव्य राज्याचे उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांनी केलं आहे. मला विश्वास आहे की त्याचा फायदा आम्हाला मिळेल आणि महाराष्ट्रात आमचं सरकार स्थापन होईल, असंही फडणवीस यांनी म्हटलेलं आहे. उपमुख्यमंत्री devendrafadnavis हे नागपूर विमानतळावरून मुंबईला रवाना झाले आणि त्यापूर्वी त्यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला आणि यावेळी महिलांचा देखील मतदानाचा टक्का वाढल्याचं दिसून येत आहे. मी काही मतदारसंघात संपर्क केला आणि तिथून मला फीडबॅक मिळाला आहे की महिलांची मतदानाची टक्केवारी वाढल्याचं फडणवीस म्हणालेले आहेत. लाडकी बहीण योजनेमुळे महिलांची मतदारांची टक्केवारी वाढल्याची शक्यता नाकारता येत नसल्याचं देखील फडणवीस यांनी म्हटलेलं आहे. आम्ही अजूनही कोणत्याही अपक्ष उमेदवाराशी संपर्क साधला नसल्याचं फडणवीस यांनी म्हटलेलं आहे. मुख्यमंत्री पदासंदर्भात अद्याप कोणतीही चर्चा झालेली नाही. परवा निकाल आल्यानंतर आम्ही तीनही पक्ष बसू आणि चांगला निर्णय करू, अशी माहिती यावेळी devendrafadnavis यांनी दिली आहे. मतदानाची टक्केवारी ज्या पद्धतीनं वाढली आहे, कारण लोकांना सरकारबद्दल थोडी आपुलकी वाटत आहे, याचा अर्थ असाच असल्याचं फडणवीस यांनी म्हटलेलं आहे.
महाराष्ट्रामध्ये मतदान वाढलेलं आहे, टक्केवारी वाढलेली आहे. आजपर्यंतचा अनुभव आहे की जेव्हा जेव्हा टक्केवारी वाढते त्यावेळेस भाजप आणि मित्रपक्षाला त्याचा फायदा होतो. त्यामुळे आम्हाला अपेक्षा आहे की त्याचा निश्चितपणे फायदा आम्हाला मिळेल आणि महाराष्ट्रात आमचं सरकार तयार होईल अशी मला अपेक्षा आहे.
भाऊ, राहुल गांधी ने आरोप किया है,
सर,
अपक्षांशी संपर्क साधला जात आहे.
अदानी के ऊपर राहुल गांधी ने आरोप किया है कि मोदी जी उनको बचा रहे हैं.
अजून आकडे आले नाही तरी असं दिसतं की महिलांची टक्केवारी जास्त वाढण्याची शक्यता आहे.
असं प्राथमिकदृष्ट्या दिसतंय, कारण आम्ही पण आता बूथचे जे सर्टिफिकेट्स गोळा केलेले आहेत, तर मी जवळपास 25-30 मतदारसंघांमध्ये फोनवर बोललो, तर त्यांचे प्राथमिक फीडबॅक आहे की महिलांची टक्केवारी वाढली आहे.
राहुल गांधी ने आरोप किया है,
अपक्षांशी संपर्क साधला जात आहे असं कळतंय. भाजपकडून काही अपक्षांना सोबत घेण्याचा प्रयत्न.
आम्ही अजून तरी कोणाशी संपर्क साधला नाही आहे.
भाऊ, राहुल गांधी ने आरोप किया है कि मोदी जी अदानी को बचा रहे हैं, ऐसे राहुल गांधी ने आरोप किया है.
भाऊ, लाडकी बहीण योजना होती, त्यानंतर
राहुल गांधी रोज बोलते हैं, उसमें कौन सी बड़ी बात है?
भाऊ, हिंदी में बताइए, हिंदी में बताइए, एग्जिट पोल जो आया।
देखिए, एग्जिट पोल पर प्रवक्ता बोलते हैं, नेता बोलते नहीं है.
अदानीवर अमेरिकेत गुन्हा
भाऊ, ज्या पद्धतीनं
लाडकी बहीण योजना जी आहे त्याच्यामुळे हे टक्केवारी वाढत आहे असं वाटतंय का आपल्या राजकीय अनुभवातून काय?
दाखल झालेला
नाही, शक्यता आहे की लाडकी बहीण योजनेमुळे महिलांची टक्केवारी वाढली असण्याची शक्यता नाकारता येत.
मुख्यमंत्री पदाबाबत पण चर्चा सुरू झाल्या.
भाजपचे व्हावा, भाजपचे व्हावा,
कुठली चर्चा नाही. आता परवा रिझल्ट आल्यानंतर आम्ही तिन्ही पक्ष एकत्रित बसू आणि चांगला निर्णय करू.
भाजपच्या पदाधिकाऱ्यांच्या भावना आहे भाजपचा मुख्यमंत्री व्हावा.
भाऊ, हे जी मतदानाची टक्केवारी वाढलेली आहे,
झालं ते किती वेळा तेच ते विचाराल काय अजून आहे?
भाऊ, मतदानाची टक्केवारी वाढलेली आहे, याला तुमच्या दृष्टीने कुठल्या कुठल्या गोष्टी कारणीभूत असायला पाहिजे?
मला असं वाटतं की साधारण मतदानाची टक्केवारी ज्या प्रकारे वाढलेली आहे, हा एक थोडासा प्रो इन्कम्बन्सी फॅक्टर मला दिसतो की लोकांना सरकारच्याबद्दल थोडी आपुलकी वाटणं हा त्याचा अर्थ असतो. चला, धन्यवाद.
Thank you.